भारतीय संविधानाने देशाची न्याय व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत, परंतु आज देशातील न्यायव्यवस्था, निवडणूक आयोग, प्रसिद्धी माध्यमे यासह शासकीय यंत्रणांचे स्वातंत्र्य हिरावून घेतले जात असून हे भारतीय लोकशाहीसाठी भूषणावह बाब नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय संघटक प्राध्यापक श्याम मानव यांनी केलं आहे. दर्यापूर येथे नागरी हक्क समिती व समविचारी संघटनेच्या वतीने आयोजित भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावर ते व्याख्याते म्हणून बोलत होते. स्थानिक आदर्श हायस्कूलच्या प्रांगणामध्ये आयोजित कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नागरी हक्क समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष कोल्हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष सुरेश मुरकुटे, अनिसचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य गणेश हलकारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर अभय गावंडे, आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे बाजार समितीचे संचालक अनिल भारसाकळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करण्यात आला. संचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक गजानन चौखंडे यांनी केलं. व्याख्यानासाठी शहरातील व तालुक्यातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेकरिता नागरी हक्क संरक्षण समिती व अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केलं. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.